हाय गाईज, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आहे नवरात्रांचा तिसरा दिवस आणि रंग आहे राखाडी आणि मिनी मिनी घातलेला आहे तो व्हाईट कलर, कारण की माझ्याकडे रा- राखाडी कलरची साडी नाही म्हणून. तर आज तिसरा दिवस आहे म्हणून आज आम्ही म्हणजे देवीच्या मंडपात चाललेली आहे मी. तर जाऊन आपण बघूया देवीच्या मंडपात काय गडबड आहे आणि कसं चाललं आहे त्याचं. जाऊ, चला जाऊ आपण देवीच्या मंडपामध्ये.
तर गाईज, आजचा तिसरा दिवस आहे म्हणून माऊली मातोश्री किती सुंदर दिसते बघा तुम्ही, छोटी. तर गाईज, आणि हे डेकोरेशन आमच्या मामांनी म्हणजे अनिरुद्ध पारेंगेंनी दरवर्षी तेच करतात.
गाईज, आमचा नजऱ्या ए, ए, जा घरा जा घरा जा. तर गाईज, आज तिसरा दिवस आहे म्हणून मुलींनी मस्तपैकी घागरे घातलेले आहेत, अर्ध्यानी फ्रॉकी घातल्या आहेत, त्यांचीच जास्त मजा आहे.
तर गाईज, एके साईडला सगळी मुलं पबजी खेळतात, पबजी पबजी.
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
हे सोनियाचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या लाल मागतान सोनियाचा हार ग.
मोठे बायांचा जय जयकार.
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
हे मोटारीचे नादान माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार
बायांच्या नवसाचा तलवार देवीच्या जत्रेला गेला पाहिजे, गेला पाहिजे.
तलवार निघाला गो, निघाला गो.
मला
बायको पाहिजे नखरेवाली, मराठमोळी, थोडीशी साधी भोळी, बाग तिचा भारी बायको.
तर गाईज, आमच्यापेक्षा जास्त मुलीच नाचतायत. तीन दिवस झाले दमतच नाही. झोप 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 झोप.
पण गाईज, एक नंबर मजा करतायत. एक नंबर म्हणजे एक नंबर मजा करतायत मुली. पोरी जरा चिल्ड कर, चिल्ड कर, चिल्ड कर, चिल्ड कर.
ए नाच जा साया, नाच जा साया, नाच.
अशा तऱ्हेने गाईज मोठ्या महान व्यक्तीची एंट्री झालेली.
तर गाईज, अशा तऱ्हेने बारा वाजलेले आहेत आणि अं, आरती ओवाळली आहे फक्त. सगळी शांत झालंय पूर्ण. या साईडला पत्ते खेळतायत आणि इथे आम्ही सगळ्या बसलोय. बारा वाजलेले आहेत. काय? तर गाईज, इथे एकदम सिरियस आहेत त्या आंटी. मा.